आ पवार हा माता माऊली आपले वैद्य चलगी चलेगी आणि उ कत चलेगी हाई कोण केतो हा कोणी अतरा केतो आय हां तो 13 माई मिलिनी वेगी आणि आले ती आई उत चलेगी चलेगी चार बेटा आणि एक बेटी हां असे पाच बलवचन जन्म दे थाळी ना वाह वाह शून्य मैते निर्माण वेताळी आई आज 12 दिन वेगे आपले माई छे आपले माई बाबा बोलू जो कोणी नवार जेणेकरून शंकर महाराज तसेच प्रकारची बंड महाराज कानसोर हिनोर दोन कार्यक्रम आणि मग सोपतर माई म्हणजे आया बिन प्रकार इन फुला अधिकारी एक दि भजन बोल कोशिश करू छो आणि आता काही शिक शिका म्हणजे जनी भजन वेळो तर लातूर जिल्हा माई साधी वाद जनी भाई अशा प्रकार ती मन आणखी अशा सुरुवात करू छो बोल रे अंगा शब्द रा शब्द वेजाय सभा करू आसमा आशा वाला ठाळून

ምን ያህል እንጂ አልሄድም ምን ያህል እንጂ አልሄድም ምን ያህል እንጂ አልሄድም Yeah, bye सोनी सखल माया वाजे न्यायुष करून आणि त्या गणपतीला गणपती सुरुवात चला संत केला गो यासाठी केला होता आठास शेवटचा दिस घोर आता नितीने पावलो विसावा जिया कुठली दूध जलता है पाणी जलने के बाद वा

ज्याची खावी पोळी आणि त्याची वाजवावी टाळी बरोबर आपण झेर सर या ठिकाणी उपस्थित छा तू एक भजन बोलता येई नागले कारखा ना सुरुवात भजन केलं काय ये नगरी माझा वाजा झे महावाले तारे ना मेरो बोलू बोल भाजा ना।

बेटी परिवार हा हो नुरु तुटगो आधार बरोबर कनाई सो हटो भरन मावली तार नामे रो बोला भजन चार बेटा आणि एक बेटी वाह जळमे लाई वाह वाह वा। सुनमे ते निर्वाण बेताली आई आज पारदन बेगे आपळे माई छे आपळे माई छे सेवाला लेन करू अरे शिरोमणी जगत गुरु पार ब्रम गुरु रो कुल देवता तारे करे एक आत्मा आहे छ आहे छ चिरकाल शांती द वाह आणि पुनरुपी मन घेरो जलम द मन घेरो जलम देधे दे सा संत गेला गो पितृ भव अतिथि भव हा इनुती मोटो छनी के लागो जगेर माई देव छनी के लागो याडीन बापेर माई मा काय केलो भाऊ काय ये संसारे सारो हा ये बाल बच्चा सारो वाह वाह याडीन बाप जना कथा हा काही एक करेन भाऊ काही करेन म्हणून वर्णन जिंदगी निर्णन झाली माहिम यानी बाप जल कस मे वो पुनः मे नी भा शे मल जाए यानी बाप मे नी वा wow. जीवता पड़े रही कले नी हाँ बापे बिना आंगलो सोबे नी wow, वाह वा, wow, वा, wow, wow, सोनो मल, मल जाए चांदी मल जाए हाँ हिरा मल जाए मोती मल जाए से कई मल जाए जाए बंगला ने गाड़ी मारो भिया हा मल च कई बापन यारी बापन यो करून चार बेठा आणि एक बेठी वाह वाह अरे वो बहुत दुख जन के हो जर याडी बाप छेनी वाह वो न कळस महिमा बंडू महाराज जन भाई छेनी वाह भाईर महिमा पुना जर भाई न हो तो वो न कळ वो ना। उपर बोलते कोण संत केला कोण आशिवंत बहजणार सकळ आवीशे खातो काळ सावधान आपण 10 लोक छेनी हा आपण 4 दान हाटेन गायचा बाबो बा बकलोक चलेगे प्रकाश चले चलेगे देशलेवर लोक चलेगे आज गोपीनाथरावजी मुंडे वाह इलसराव देशमुख देख बाळासाहेबजी ठाकरे हां वसंतरावजी नाईक वाह अkel भर्ती कवी प्रेमदास बापू छळगो चलेगो रामराव बापू छळगो चलेगो तम हमसे हेनजावळ से हेना जय वगळ

How? उटी हाताडी पच काही हो करी आपण आता लोक छेनी बंडू महाराज ताकद तुला तरी अर्ज कर थाळी ना संत गेला गो काय सांगू संताचे उपकार आणि मज निरंतर जागविती वाढत वा, वा। काळे वाळो संत वार्त काळे वाळो संत वेणी भाऊ परत म्हण केलं काय भाऊ हा केलं भजन सांभळे सारू काही

सुखान बुबली अरे भाऊ हा जरा भजन न समजा केरो काही खेरो

ई कांटा कोंटी नंदा संदी में संचलो जालो हाँ ये आज को अंदारे मान बैठो उधार पर मेलो पानी और वर लार लार साठ सत्तर किलो एक माटी चलाओ हाँ और वन रोड रोता हूँ तो बंद मरा हाँ द काई नहीं हाथ फिर तो फिर तो आयो वाह भाटा चकरू और पुटिया जान बैठ जुगो देख अरे बहुत प्रेगलो को भजन हाँ? तारो तो ता भरोज के लागो साठ सत्तर किलो वजन देख और आतरा वजन रेप के लागो हमार बापड़ी के सेंता जारी के लागो क सेंता जारी अबार तो बोलटो काड़ो हां ई के बोल रो नगर भजान जल्दी बटल के लागो सेवा भया मारो प्रेर भजान ये भजनिया रो भजंत टूटो एडले परो भसनिया टूटो ये रहली लागो पूटो माटी घरे सामचू पू टूटो नीते मजान बाईन कुटोरे जना भाई के या सको सब जन समना है के लागो तू सब के लागो जना भैया के लागो तोन चार जगह खराए के लागो मैं हां तू ताजा का बेरी कोणी तो के को लागो भाव भजन के ने वजन भजन के वजन रे संत के लागो सुनक सुनी हाथ करावा विचार आणि तरा हो सिंधु पार पार तरन सर विचार चाव तो विचार चाव दोई महाराज नम्र विनंती च की आबज विषय पर भजन बोलू इतर कोणती हे पर भजन न बोलू दोई महाराज विषय पर चालू आबेती आणि बंडू महाराज बाईन लेन चालू नाही शंकर महाराज वय माटीन लेन चालू बाई मोठ का माटी मोठ हे विषय पर भजन चाली आबेती बंडू महाराज बाई मोठ करणू शंकर महाराज वय माटी मोठ करणु आणि कोण साबित करी या दिसे रुपया लेता जाणो जाणू दाडो निकड कोण साबित करता या दिसे रुपया लेता नाही जाणू धन्यवाद वा वा खरवा हुशार म्हणजे का माझे तो ठीक छा तो मैं एक भजन बोलता कार्यक्रम था मेरे कोशिश करो जो आणि आवडेल भजन म्हणजे हमारे हमारे युट्यूब चॅनल वाला म्हणजे नाम काय हा विकास चव्हाण शेवालाल दर्शन टी व्ही चॅनल वोर ऊपर हमार कार्यक्रम बरेच वेगे आणि आचे प्रकार की कार्यक्रम जिल्हा तालुका माये कर्नाटक आंध्र प्रदेश गुजरात खान्देश मुंबई दिल्ली कलकत्ता कत्ताली पूछा आवा वो आज आज समोर छ भजन के लागो मार ध्यान किम छे भाऊ आंगा येल कमी छे राज महाराज रो खेलनाली छे कान्हौडा कानोडा करावे शेवटे स्वामीच धर्म स्वामी जाणे विशेष बाबू वा कुठून बस स्टँड वर हो या मग कर्नाटक आंध्र प्रदेश गुजरात खानदेश मुंबई दिल्ली कलकत्ता कत्ता फरव म्हणू महाराज पण लातूर गोलाई सरी कळ पण गोलाई येत नाही कुठून या पण बस स्टँडवर हा ऊ बस स्टँड सो हाय बस स्टँड ही बस स्टँड सेवाभाऊ बस स्टँड जी हा ती आते ती गाडी लागज हा म्हणजे जूनियर माहिती दशा नव हा कारणवर मी बस स्टँड के देने आणि सेवाभाऊ आतरी जागा देखो झापळेन हा कु बचेर छ कु तगेर छ कु वागेर छ ही आतरी जागा छ हळ कमी छ काम ज्यादा छ आणि मार मारकारकमन माथ રજા લુ ટાઈમ તો પુનાજી ભજન ચાલુ કરું છું હું જગદગુરુ સેવાલાલ મહારાજ કી